नमस्कार मंडळी, मी तुम्हाला आज हुलग्याचं माडगं बनवून दाखवणार आहे. माडगं बनवण्यासाठी हुलगं, जिरं, मोहरी, मीठ, तेल, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर एवढं साहित्य घेतलंय. आता हुलगं भाजण्यासाठी तवा ठेवून घेते. हुलगं भाजून घ्यावं लागतात माडग्याला. आता हुलगं तव्यात टाकून घेते. हुलगं आपल्याला चांगलं भाजून घ्यायच्यात म्हणजे खमंग लागतं माडगं. आता ह्या काही माडगं करायचं म्हणजे ही जुनी पद्धत आहे बघा, आयुर्वेदिक औषध आहे ही जुन्या लोकांचं. थंडी ताप आला की हुलगं भाजायचं आणि दळायचं आणि माडगं करायचं, ती प्यायचं, त्याने थंडी ताप जायचा जुन्या लोकांचा. आता दवाखान्याशी जात नाही, आता तसं औषधं पाण्याचे खाणे बी निघल्यात. पहिल्या धान्याला औषध नव्हतं कसलं, बिना औषधी होतं सगळं, त्याच्यामुळं आजार होत नव्हतं जास्त काही, आणि गावठी औषधाने आजार जायचं. हुलगा ह्या का जसं जसं जुनं होत्या तसं लाल कलर येतो बघा. गेल्या वर्षीचा हुलगा ह्या का लाल कलर आलाय त्याला. आता हुलगा चांगला भाजलाय, काढून घेते. आता हुलगा जात्यावर दळायला घेते बघा. असं चार चार दाणं घालून बारीक पीठ दळायचे. आता आता एक देवाचं गाणं म्हणून दाखवते बघा तुम्हाला मी. आमच्या गावात आदिनाथ महाराजाचं एक तीर्थ आहे आणि ते असून सीना नदीच्या तीरावर मंदिर आहे बघा ते. आता त्याचे मी एक ओवी आठवली मला, ती म्हणून दाखवते तुम्हाला. आली कडया कानवळा पाणी कडायाचे नदी, पलीकडयाची नदी पाणी कडायाचे नदी, आदिनाथ या महाराजाचं, आदिनाथ या महाराजा बसला दोन्ही मधी, माई बसला दोन्ही मधी, एवढा बाई बसला दोन्ही मधी.
आधी कडया कानवळा मधी कडयाची नाबाई, पलीकडयाची नाबाई, पली कडयाची नाबाई. आता हे काय एवढं पीठ झालं बघा दळून. आता त्याच्यातलं लागन तसं टाकणार आहे मी, तांब्याचं करणार आहे. मग आता त्याच्यातलं पीठ थोडं काढून ठेवते. लसूण सोलून मोडून घेते, 5-6 पाकळ्या घेते आता लसणाच्या. त्याला लसणाची जिरी मोहरीची फोडणी असते बघा, कढीपत्ता, याला मिरची टाकायची नाही, तिखट नाही करायचं, मिठाच्याला चव येते बघा. तर गाडगं चुलीवर ठेवून घेते. माडगं गाडग्यातच करावं लागतं बघा. गाडग्यात एका ढकल्याचा अंदाज तेल टाकते बघा फोडणीला. आता तेल चांगलं तापलंय, मोहरी टाकते त्यात. आता कढीपत्ता टाकून घेते, जिरं थोडं टाकून घेते लगेच. आता लसूण टाकून घेते. चांगला आता लसूण लाल झाला पाहिजे बघा. आता लसूण लाल झालाय, एक तांब्या पाणी ओतून घेते. आता ह्या फोडणीत पाणी ओतलंय. आता ह्या पाण्याला उकळी आली की कालून घेतलेलं पीठ ते माडग्याचं वतायचं ह्याच्यात, म्हणजे गाठी व्हायच्या नाही. आता उकळी फुटूस तर ह्या काही पीठ काढून घेते. पीठ काढून ओतलं म्हणजे गाठी होत नाहीत बघा त्याच्यात, नाही तर उकळीतल्या पाण्यात लगेच गाठ बनते. ह्या किती चांगली उकळी आली, आता तुम्हाला दिसत असेल बघा. आता अशी उकळी आल्याशिवाय पीठ सोडायचं नाही बघा ह्याच्यात, म्हणजे गाठी होत नाहीत. आता पीठ कालवलेलंच आहे त्यासाठी, तरी पण उकळी आल्याशिवाय नाही वाटायचं. आता अजून थोडं पाणी घालून घेते ह्याच्यात. लय घट बी झालं नाही पाहिजे, मध्यम झालं पाहिजे. हे असं पातळ वाटतंय बघा, पण आता शिजल्यावर आळतं बघा पीठ, मग बरोबर होतंय बघा.
आता ह्याला चवीपुरतं मीठ टाकून घेते.
आता कापलेली कोथिंबीर टाकून घेते वरनं.
आता ह्याला चांगलं 5 मिनिट उकळून घ्यायचंय, म्हणजे पीठ आळतं त्याच्यात. हे बघा आता कसे उकळी फुटायला लागले बघा आता त्याला मस्त उकळी आले आता. आता जरा हलवून घेते. हे बघा कसं मगा पाण्यासारखं होतं, आता हे बघा कसं आळलंय चांगलं. आता पेयासारखं झालं बघा हे माडगं. आता अजून थोडंसं ह्याला शिजून द्यायचं बघा, म्हणजे ते पीठ आळतं त्याच्यात, म्हणजे घट्ट होणार. हे झालं आपलं माडगं तयार. कोणाकोणाला आवडलं असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या खायला.